क्रिसमस स्पेशल बिस्किटासारखी खुसखुशीत नानकटाई. क्रिसमस म्हटलं की केक आणि कुकीज आठवतात, पण याच चवीतली घरगुती नानकटाई तुम्ही अगदी ओवन शिवाय कुकर किंवा कढईत सहज बनवू शकता. नानकटाई पाहून ही नानकटाई कढईमध्ये बनवली आहे हे कुणीच म्हणणार नाही, इतकी ती अप्रतिम झाली आहे. तुम्ही स्वतः पाहू शकता नानकटाईवर किती सुंदर क्रॅक्स पडलेले आहेत, तोडल्यावर ती किती पटकन तुटते. म्हणजेच नानकटाई खूपच खुसखुशीत तयार झाली आहे. अगदी बेकरीमधून आणलेल्या नानकटाईपेक्षाही ही चविष्ट झाली आहे. घरच्या घरी ओवन शिवाय तयार केलेली ही नानकटाई दिसायला आणि चवीला दोन्ही बाबतीत एकदम परफेक्ट झाली आहे. ही रेसिपी पटकन बनते आणि बराच वेळ कुरकुरीत राहते. चहा, दूध किंवा पाहुण्यांसाठी ही नानकटाई एकदम परफेक्ट आहे. मुलांना छोट्या भुकेसाठी एकदम परफेक्ट आहे. नमस्कार, मी रसिका, रसूची रसोईमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम इथे खाली भांडं घेतलं आहे, त्यावर चाळण ठेवली आहे. यामध्ये एक वाटीभर मैदा घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे. एकाच वाटीनी सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. हे ते मी अर्धी वाटी बेसन घेतलं आहे. यामध्ये पाऊण वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. अर्धा चम्मच इथे मी बेकिंग पावडर घेतला आहे आणि पाव चमचा बेकिंग सोडा घेतला आहे आणि थोडं मीठ घालणार आहोत. जरी गोडाचा पदार्थ असला तरी नानकटाईमध्ये थोडं मीठ घातल्यावर नानकटाई छान चविष्ट होतात. हे सगळे साहित्य चाळून घेऊया. तर इथे मी सगळे साहित्य हे चाळून घेतले आहे. हे चाळलेलं बाजूला ठेवूया आणि इथे एक दुसरं भांडं घेतलं आहे. यामध्ये अर्धी वाटी साजूक तूप घ्यायचं आहे. हे तूप मी घरीच बनवलेलं आहे आणि यामध्ये पाऊण वाटी पिठी साखर घ्यायची आहे. हे पिठी साखर आणि तूप छान असं फेटून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे इथे बीटर आहे, मी बीटरनी फेटून घेणार आहे. तुमच्याकडे असा बीटर नसेल तर हाताने फेटून घ्या किंवा विस्करनी फेटून घ्या. तूप आणि पिठी साखर दोन ते तीन मिनिटं छान फेटून घेऊया. तर इथे फेटून झाला आहे, तुम्ही पाहू शकता छान असं क्रीमी टेक्स्चर आला आहे. पहा, आता हे तूप आणि पिठी साखराचं मिश्रण थोडं थोडं या पिठामध्ये घालायचं आहे आणि छान असं घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूप जास्त दाब देऊन मळायचं नाही, हलक्या हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता बघा, आपलं तूप आणि साखरेचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. जेवढं आपण पीठ घेतलं होतं त्यामध्ये हे तूप आणि साखरेचं मिश्रण व्यवस्थित झालं आहे. पीठ छान असं मिक्स झालं आहे. यामध्ये वरून तूप घालायची वगैरे काही गरज पडली नाही. पीठ मळताना हलक्या हाताने मळून घ्या, खूप जास्त दाब देऊन पीठ मळू नका. हे पीठ आपण पाच मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवूया.
तोवर गॅसवर एक मोठी कढई ठेवूया. यामध्ये एक वाटीभर मीठ घालूया. खाली तळाला मीठ घालायचं आहे. यावर एक स्टँड ठेवायचा आहे आणि वरून झाकून दहा मिनिटं ही कढई गरम करून घेऊया. नानकटाई भाजण्यासाठी इथे मी दोन डिश घेतले आहेत आणि इथे डिशला खाली तूप लावून घेऊया. यावर बटर पेपर लावून घेऊया. इथे नानकटाई भाजण्यासाठी डिश मी तयार करून घेतली आहे. आता नानकटाई बनवून घेऊया. तर हा पोहे खायच्या चम्मचनी एक एक चम्मच मिश्रण हातावर घ्यायचं आहे आणि नानकटाई बनवून घ्यायचे आहेत. तर पहा, या पद्धतीने आपण नानकटाई बनवली ना तर सगळ्या नानकटाई एकसारख्या होतात, लहान मोठ्या होत नाहीत. या पद्धतीने असं गोल बनवायचं आणि वरून थोडंसं दाबायचं, म्हणजे नानकटाईचा आकार येतो. याच पद्धतीने सगळ्या नानकटाई बनवून घेऊया. तर इथे मी सगळ्या नानकटाई बनवून घेतल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. यावर सजावटीसाठी थोडेसे पिस्त्याचे कापं लावून घेऊया, दिसायला छान दिसतात. तर इथे मी सगळ्या नानकटाईवर हे अशा पिस्त्याचे कापं लावून घेतले आहेत. इथे आपली कढई गरम झाली आहे. यामध्ये ही डिश ठेवूया आणि झाकून कमी आचेवर पंधरा ते वीस मिनिटं भाजून घेऊया. तर बघा, वीस मिनिटानंतर आपण पाहतोय नानकटाई किती छान भाजली गेली आहे आणि क्रॅक्स बघा किती छान क्रॅक्स पडले आहेत. नानकटाई कढईमधून काढून घेऊया, पूर्णपणे गार करून घेऊया. तर इथे मी सगळ्या नानकटाई बनवून घेतल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती छान टेक्स्चर आला आहे. तोडून पाहूया. वाव, बघा अगदी बेकरीमध्ये जशी नानकटाई भाजली जाते ना, सेम तशीच नानकटाई आपण तयार केली आहे. बघा, खूप छान अशी नानकटाई तोंडात टाकताच विरघळणारी तयार झाली आहे आणि चव तर अप्रतिम. तुम्ही या क्रिसमसला नक्की नानकटाई करून पहा. कशी झाली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रीण नातेवाईकांना शेअर करा. प्लीज एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.